नमस्कार, आज आपण एक पारंपरिक असा गोडाचा पदार्थ पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण एका कढईमध्ये दोन चमचे खसखस घातलेली आहे आणि ही जी खसखस आहे तर ती आपल्याला छानपैकी अशी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्याच कढईमध्ये खसखस काढून घेतली आहे आणि त्यात डेसिकेटेड कोकोनट आपण एक वाटी घेतलेलं आहे आणि ते छान असं गुलाबी रंगावर आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा वाटी आपण त्यामध्ये रवा भाजून घेतलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला रवा हा बारीक घ्यायचा आहे आणि तोच आपल्याला वापरायचा आहे. समजा आपल्याला नको असेल तर आपण रवा नाही टाकला तरीसुद्धा चालेल, तो ऑप्शनल आहे. आणि ह्याच रव्यामध्ये आपण ड्रायफ्रूटचं जे पावडर आहे तर ते करून घेतलेलं आहे. काजू आणि बदाम या ठिकाणी मी वापरलेले आहेत. त्याची पावडर करून घेतलेली आहे आणि ती आपण छान अशी भाजून घेणार आहोत. आणि आपला रवा छान भाजल्यानंतर आपण तो आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि त्याच कढईमध्ये आपण एक चमचा साजूक तूप आपण घालून घेतलेला आहे आणि या तुपावर आपण एक वाटी जो खवा आहे तर हा खवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर हा विकत आणलेला खवा आहे आणि तो थोडा पातळही असू शकतो, तर त्यामुळे आपण त्याला भाजून घ्यायचा आहे. आणि आपला खवा जो आहे तर तो छान भाजल्यानंतर आपण त्यात रवा आणि ड्रायफ्रूटचं जे मिश्रण होतं ते त्याचप्रमाणे खोबरा किस आणि खसखस जी आहे तर ती भाजून आपण या ठिकाणी त्याची पावडर करून घेतलेली आहे. तर ही पावडर टाकून आपल्याला हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आहे.
आणि छान त्याला एकजीव करून आपण बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत ते गार होतं तोपर्यंत आपण इकडे जे साटोरीचं आवरण आहे किंवा कव्हर आहे तर त्यासाठी आपण जो गोळा आहे तो तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी एक वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी अर्धा वाटी बारीक रवा या ठिकाणी वापरलेला आहे. त्यात थोडं मीठ घालून घेतलेलं आहे आणि तीन ते चार चमचे या ठिकाणी मी तुपाचं मोहन यामध्ये घातलेलं आहे. आणि हे तूप आपल्याला रव्याला आणि त्या मैद्याला सारखं सगळीकडे चोळून घ्यायचं आहे आणि याची एक छान अशी मूठ तयार झाली पाहिजे, ती लगेच फुटलीसुद्धा पाहिजे. या पद्धतीने आपण हे तूप घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पाण्याच्या साहाय्याने आपल्याला हा गोळा तयार करायचा आहे. तर तो खूप जास्त घट्ट असा गोळा आपल्याला या ठिकाणी करायचा नाही आहे आणि खूप सैल करायचा नाही आहे. तर आपल्याला मीडियम असा तो भिजून घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये आपला जो रवा आहे तर हा सुद्धा नंतर फुलणार आहे. आणि असा हा गोळा तयार करून आपण दहा मिनिटासाठी त्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपलं हे मिश्रण जे आहे सारणाचं तर ते गार झालेलं आहे. तर त्यामध्ये आपण विलायची पावडर आणि एक वाटी साखरेची जी पावडर आहे किंवा बारीक साखर ही आपण घालून घेतलेली आहे आणि ती आपल्याला छान एकत्र करून घ्यायची आहे. आणि कुठे एखादा छोटासा बारीक गोळा वगैरे राहिला नाही पाहिजे म्हणून आपण हे मिक्सरला थोडं फिरवून घेणार आहोत, म्हणजे अगदी एकसारखं आपलं हे मिश्रण तयार होईल. आणि ते एका डब्यामध्ये आपण या ठिकाणी काढून घेतलेलं आहे. आणि हे जे सारण आहे तर हे आपण आता बाजूला ठेवून देऊ शकतो किंवा काही दिवसांसाठी हे छान राहतं. आता इकडे आपला गोळा जो आहे तर तो सुद्धा मुरलेला आहे आणि त्याला आपण थोडा तुपाचा हात लावून छानपैकी असं मळून घेतलेलं आहे. आणि त्यातला अर्धा गोळा घेऊन आपण त्याच्या लाट्या तयार करून घेणार आहोत. आणि त्याचे हवे तसे आपल्याला थोडे लहान किंवा थोडे मोठे असे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. तर आज मी फक्त दहा साटोऱ्या करणार आहे, म्हणजे पाच ह्या नैवेद्यासाठी थोड्या छोट्या आणि थोड्या मोठ्या अशा पाच अशा मी दहा साटोऱ्या या ठिकाणी करणार आहे. आणि उरलेलं जे सारण आहे तर ते आपल्याला ठेवून देता येतं, जेव्हा वाटलं तेव्हा आपल्याला त्यानंतर आपल्याला ह्या साटोऱ्या तयार करता येतात. आता यामध्ये आपण थोडं तूप घालून घेतलेलं आहे आणि अगदी एक चमचा दूध घातलेलं आहे. आणि हे जे सारण आहे तर आपण ते असं एकसारखं करून घेणार आहोत.
तर आता छान याचा गोळा तयार होत आहे. तर आता आपण या ठिकाणी मैद्याचा एक गोळा घेतलेला आहे आणि तो दोन्ही बोटांच्या दोन्ही अंगठ्यांच्या साहाय्याने गोलाकार असा त्याला फिरून घेत आहोत आणि छान असा वाटीचा आकार त्याला द्यायचा आहे. कडेने अगदी पातळ असे हे टोकं करायचे आहेत आणि आतमध्ये थोडंसं जाडसर अशी ही पारी आपल्याला ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपण मोदक भरतो किंवा पुरणाचा जो उंडा तयार करतो तर त्या पद्धतीने आपल्याला ते भरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ते आपल्याला दोन्ही तळव्यांच्यामध्ये अवश्य असं दाबून घ्यायचं आहे, कारण त्यामुळे जे आपलं सारण आहे तर हे कडेपर्यंत अगदी छान पोचतं आणि सगळं जे आपलं सारण आहे ते कडेपर्यंत पोचल्यामुळे सगळी साटोरी अशी अगदी प्रत्येक घासामध्ये अशी ती छान लागते. आता याच पद्धतीने आपण आता दुसरी साटोरीसुद्धा या ठिकाणी भरून दाखवत आहोत. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतात. आणि एका हाताने सारणाचा गोळा दाबत दुसऱ्या हाताने ते जे पारी असते तर ती आपल्याला जवळजवळ अशी आणून घ्यायची आहे आणि एकत्र त्याला जोडून द्यायची आहे. आणि हाताच्या तळव्यावर दाबून आपण थोडं मैदा लावून किंवा तसंचसुद्धा आपण याला लाटू शकतो. थोडा मैदा लावला तरीसुद्धा चालतो. तर अशा छान अशा आपल्याला जेवढे आवश्यक आहे, आता इथं कमी करणार असल्यामुळे याला झाकण्याचं काही मला काम नाही, पण आपण जास्त प्रमाणात जर करत असाल तर एका कापडावर टाकून दुसऱ्या पातळ अशा कापडाने त्याला झाकून ठेवायचं आहे, त्यामुळे ते कडक होणार नाही. तर या ठिकाणी आपण तेल गरम केलेलं आहे आणि ह्या तेलामध्ये आपण आपली ही पहिली साटोरी टाकलेली आहे आणि छान त्याला दोन्ही बाजूनी गुलाबी रंगावर आपल्याला तळून घ्यायची आहे. आणि यावेळेला गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे.
आता कढईमध्ये एक किंवा दोन अशा ज्या आपल्या साटोऱ्या आहेत तर ह्या आपल्याला जेवढ्या मावतील त्या पद्धतीने तळून घ्यायच्या आहे. आणि पहिली एक तळल्यानंतर मी दोन दोन साटोऱ्या या ठिकाणी तळलेल्या आहेत आणि शेवटी पाचही साटोऱ्या छोट्या असल्यामुळे त्या कढईमध्ये मावल्यामुळे मी त्या पाचही एकाच वेळेला तळून घेतलेल्या आहे. आणि मीडियम गॅसवर आपल्याला ते छान खरपूस असे तळून घ्यायचे आहे. आणि अशी माझी ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ येतील तर त्याचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.